इथे बुद्ध रूपाचं नूतनीकरण चालू आहे, त्यासाठी संपूर्ण हे रॉ मटेरियल या ठिकाणी पडलेलं होतं आणि आमच्या सर्व महिला भगिनींनी हा परिसर सगळा स्वच्छ केलेला आहे आणि त्याच महिला भगिनी या ठिकाणी वेगवेगळ्या खेळांमध्ये भाग घेऊन विजयी झालेले आहेत, त्यांची मी नाव वाचतोय. पहिली स्पर्धा आहे बकेटमध्ये चेंडू टाकणे ठराविक अंतरावरून. द्वितीय क्रमांक जातोय सविता साळवी. तुमच्याकडे सविता साळवी. मी, अ, आपले एम के दादा आहेत, त्यांना मी विनंती करतो, जोरदार टाळ्या वाजवा. हे द्वितीय क्रमांक. प्रथम क्रमांकाचं पारितोषिक जात आहे संजीवनी खैरे. संजीवनी खैरे, पटापट या. पुढचा आहे, पुढची स्पर्धा आहे बकेट बॉल, मुलींसाठी आहे. बकेटमध्ये चेंडू टाकायचा मुलींसाठी. द्वितीय क्रमांक जातोय तनिष्का प्रवीण साळवी. पटकन या पुढे. तनिष्का प्रवीण साळवी आल्यात काय? प्रथम क्रमांक जातोय स्वीकृती सुशील साळवी. स्वीकृती सुशील साळवी. विजेत्यांचे अभिनंदन आणि मान्यवरांचे आभार. दादा बसा आपण. यानंतर मी चिरणकर ताईंना विनंती करतो की आपल्या हस्ते पारितोषिक. नंतर रेल्वे स्टेशन, रेल स्टेशन काय बेटा? हा, सविता साळवी हिला द्या द्वितीय क्रमांक. एक एक मिनिट. तनिष्का, तनिष्का साळवी, ठीक आहे. नंतर रेल स्टेशन क्रमांक आहे स्वरांगी सुदेश सावंत. स्वरांगी सुदेश सावंत, लवकर या. स्वरांगी प्रथम क्रमांकाचे पारितोषिक जात आहे आरती मनोज कासारे. आरती मनोज कासारे, लवकर या. पुढची स्पर्धा आहे संगीत खुर्ची. आरती कासारे, आरती कासारे लवकर या. संगीत खुर्चीसाठी द्वितीय क्रमांकाचं बक्षीस जात आहे श्रावणी रमेश कासारे. श्रावणी ताई, या दो, दोन येणाऱ्या स्पर्धकांचं तुम्हीच बक्षीस द्या. श्रावणी रमेश कासारे. प्रथम क्रमांकाचं पारितोषिक आहे स्वीकृती सुशील साळवी. स्वीकृती सुशील साळवी. मेजॉरिटी. हा विचार तुला फर्स्ट आहे, तुला सेकंड. विजेत्यांचे अभिनंदन आणि मान्यवरांचे आभार. यानंतर मी आपल्या संस्थेचे सन्माननीय उपाध्यक्ष जयराम मोहिते साहेब यांना विनंती करतो की त्यांनी पुढील पारितोषिक आपल्या हस्ते विद्यार्थ्यांना द्यावं. संगीत खुर्ची द्वितीय क्रमांक शमिका कासारे. शमिका कासारे लवकर या.
फोन दे माझ्याकडे फोन.
आणि मोहिते साहेब जरा पुढे जा.
आणि.
शमिका कासारे. वंदना तोंडपाठ आहे यांची सर्व. नंतर प्रथम क्रमांकाचं पारितोषिक जात आहे वर्षा सतीश शिंगाडे. लवकर या वर्षाताई. वर्षा सतीश शिंगाडे आल्या आल्या. पुढची स्पर्धा आहे, मी वाचतोय फक्त. बॉल पासिंग, लहान मुले आणि मुली यामध्ये सामील झाल्या होत्या. वर्षा सतीश शिंगाडे संगीत खुर्चीमध्ये प्रथम क्रमांक. यानंतर अनंत हा विजेत्यांचे अभिनंदन आणि मान्यवरांचे आभार. यानंतर बॉल पासिंग या स्पर्धेचे पारितोषिक वितरण अनंत पवार साहेब यांच्या हस्ते व्हावं. द्वितीय क्रमांक स्वरांगी सुरेश सावंत. स्वरांगी सुरेश सावंत, गुड.
प्रथम क्रमांक तयार राहा, सांची रमेश कासारे. तिथेच थांबा. शेवटची स्पर्धा आहे बॉल पासिंग महिलांसाठी. प्रथम क्रमांक सॉरी द्वितीय क्रमांक आहे वैशाली ताई चिरणकर. वैशाली ताई चिरणकर बॉल पासिंग मध्ये. टाळ्या वाजवा. आणि प्रथम पारितोषिका चे मानकरी आहेत आरती मनोज कासारे. आरती मनोज कासारे, लवकर या, धावत या. संपल्या स्पर्धा. बरं ठीक आहे, इथे नाव नाही वाचायचं नाही, तुम्हाला तिथे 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 हा विजयी स्पर्धकांचे अभिनंदन आणि मान्यवरांचे आभार. या ठिकाणी पहा, पारितोषिक वितरण जरी संपला असला तरीही काल स्पर्धेच्या वेळेला आपल्या संस्थेचे सन्माननीय अध्यक्ष नरेश भाऊ जाधव यांनी एक आवाहन केलं होतं की सर्व स्पर्धकांना बक्षीस आहे, पण ते आता देण्यासाठी आपल्याकडे वेळ नाही. बक्षीस तयार आहेत. हे जे समोर उभे दिसत आहेत सुदेश सावंत, या काकांना गाठायचो आणि आपलं बक्षीस घेऊन जायचो. आणखी याच्यामध्ये अशी सूचना आहे, जे आता बक्षीस पात्र विद्यार्थी इथे स्टेजवर बक्षीस घेऊन गेलेत त्यांना ते बक्षीस मिळणार नाही. त्या व्यतिरिक्त जे स्पर्धेमध्ये सहभागी झाले होते पण त्यांना ते विनर होऊ शकले नाही, त्यांच्यासाठीच संस्थेने एक बक्षीस ठेवलेलं आहे, ते तुम्हाला मिळेल. सूचना समजली? आता थोड्याच वेळात लोकनेते आमदार श्री हितेंद्रजी ठाकूर साहेब, राष्ट्रीय अध्यक्ष बहुजन विकास आघाडी, ते सन्माननीय पाहुणे या ठिकाणी येत आहे. त्यांचं आगमन होणार आहे थोड्या वेळाने. आता आपला पुढील कार्यक्रम सुरू होईल.
हा, ज्यांनी ज्यांनी या स्पर्धेमध्ये भाग घेतलाय त्यांनी इथे पुढे यायचंय, वरती पण नाही. बघा, आजच्या या विचारपीठावर आपल्याला तब्येत बरोबर नसताना सुद्धा या ठिकाणी येऊन अतिशय चांगलं व्याख्यान आपल्या समोर दिलेलं आहे. त्या आपल्या प्राध्यापिका संध्याताई वैद्य यांचं या संस्थेच्या तर्फे आपण या ठिकाणी आभार मानतोय. आपल्या सन्माननीय अध्यक्ष नरेश भाऊ जाधव यांना मी विनंती करतो की संध्याताईंचा या ठिकाणी आभार मानायचे. नाही, ठीक आहे. आता या ठिकाणी आपण मुख्य मान्यवरांचा आभार मानलेले आहेत. थोडक्यात या ठिकाणी आजचे आपल्या संस्थेचे उपकार कार्याध्यक्ष श्रीधर साळवी साहेब आलेले आहेत. एम के कांबळे साहेब या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. आणखी नाशिक वरून कार्यक्रम असताना सुद्धा आपल्या आमंत्रणानुसार कर्नल सिद्धार्थ बर्वे सर या ठिकाणी आवर्जून उपस्थित झाले आहेत. त्यांचं देखील या ठिकाणी मी संस्थेतर्फे आभार मानतो. आणि माझे सर्व सहकारी जे गेले पंधरा वीस दिवस राबता आहेत, आमचे सगळे तरुण सुदेश सावंत आहेत, संजय कांबळे आहेत, समीर सावंत आहे, आणखी पवार आहेत, या सगळ्यांची नावं येत नाही मला. या सर्वांचे खूप खूप आभार. महिलांनी सुद्धा आपलं योगदान दिलेलं आहे, श्रमदान दिलेलं आहे, सर्वांचे या ठिकाणी आभार मानतो. आणि सर्व शाखांचे सन्माननीय पदाधिकारी, महिला मंडळ पदाधिकारी, सदस्य, जे शाखेमध्ये सदस्य नाहीत, शाखाबाह्य जे बौद्ध उपासक उपासिका आहेत त्यांचे सुद्धा या ठिकाणी मी संस्थेतर्फे आभार मानतो. आणि या ठिकाणी आता थोड्याच वेळात मनोरंजनाचा कार्यक्रम सुरू होईल. सर्वांनी या मनोरंजन कार्यक्रमाचा आस्वाद घ्यायचा आहे. कुणीही जाण्याचा प्रयत्न करू नका आणि कुठेही व्यत्यय होईल असं आपण कोणतंही काम करू नका. शिस्तबद्ध ज्या जागेवर बसला आहे ते शेवटपर्यंत बसा.
या ठिकाणी.